नमस्कार, माझं नाव निखिल राजेंद्र करोशी. मी शिल्पकार artist आहे, sclupture artist. माझं शिक्षण भारती विद्यापीठ पुणे येथे माझं शिल्पकला शिक्षण पूर्ण झालं आहे. त्याच्यानंतर मी प्रोफेशनल artist म्हणून काम करतो. आत्ता तुम्ही जे बघत आहात हे चौंडेश्वरी मातेचं अ, मुकुट आहे. हे फायबर मीडियामध्ये आहे. याची उंची आठ फूट आहे. अ, हे जे बनवलं आहे हे फायबर मीडियामध्ये बनवले आहे. हे जे प्रतीक तुम्ही बघताय हे चौंडेश्वरी आमच्या स- चौंडे कोष्टी कला महोत्सवाचे चौंडेश्वरीचे प्रतीक म्हणून हे बनवलेलं आहे. इथूनच या चौंडेश्वरी देवीच्या आशीर्वादानंच ह्या कोष्टी कला महोत्सवाची सुरुवात झाली. हे आता दुसरं वर्ष आहे कोष्टी कला महोत्सवाचं. याच्यामध्ये तुम्ही बघितला तर याच्यामध्ये शिल्पकला आहे, च- नृत्य, चित्रकला आहे, शिल्पकला आहे. याचे बरेचसे अ, विशिष्ट पद्धतीचे कलाकारांनी कलाकारांची एकत्र येऊन याची मांडणी केलेली आहे.
नमस्कार. इचलकरंजीचा देवांग कोष्टी समाज ट्रस्ट आणि हटकर कोष्टी समाज सेवाभावी ट्रस्टच्या वतीनं गेल्या काही दिवसापासून इचलकरंजीमध्ये कोष्टी कला कला महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि आज या ठिकाणी इचलकरंजीमध्ये आलो असताना या महोत्सवाला भेट देण्याचा योग आला. आमचे मित्र विश्वनाथजी मुसळे यांच्या निमंत्रणावरून आज या ठिकाणी आम्ही भेट दिली आणि या ठिकाणी भेट दिल्यानंतर खरोखर एका गोष्टीचं आश्चर्य वाटलं की इचलकरंजीमध्ये असणाऱ्या मग गायन क्षेत्र असेल, painting असेल, वॉटर painting असेल किंवा फोटोग्राफी क्षेत्र असेल, या क्षेत्रामध्ये काम करणारे जे समाज बांधव आहेत किंवा इतर समाजातले काही जे कलाकार आहेत त्या सगळ्यांना या ठिकाणी या निमित्ताने एक अत्यंत चांगलं व्यासपीठ उपलब्ध झालेलं आहे. आणि या प्रदर्शनाला भेट दिली असताना एक अत्यंत सुंदर काय पेंटिंग्स, काही सुंदर फोटोग्राफीज आणि काही एक सुंदर गाणी आपल्या हौशी कलाकारांची ऐकायची आम्हाला संधी मिळाली. आणि खरोखर आम्हाला एक विट्यातून आम्हाला आम्हाला सगळ्यालाच या ठिकाणी एक प्रेरणा अशी मिळाली की अशाच प्रकारचा एखादा उपक्रम आम्ही आमच्या विट्यामध्ये आमच्या देवांग समाज ट्रस्टच्या वतीनं किंवा त्या ठिकाणच्या हौशी कलाकारांच्या सहभागानं करू शकू का, अशी प्रेरणा घेऊन या ठिकाणी आम्ही आज जातोय. तर या ठिकाणी या कला महोत्सवाचा यशस्वी करण्यामध्ये देवांग समाज ट्रस्टचे विश्वनाथजी मुसळे आणि त्यांचे सगळे सहकारी आणि त्याप्रमाणेच हटकर कोष्टी समाज सेवाभावी ट्रस्टचे त्यांच्या अध्यक्ष आणि त्यांचे सगळे पदाधिकारी यांनी जे योगदान दिलेलं आहे त्याबद्दल त्यांना खरं तर मी अत्यंत मनापासून धन्यवाद देतो. आणि निश्चितपणे या महोत्सवाची प्रेरणा घेऊन विट्यामध्ये याची छोटी प्रतिकृती आम्हाला सुरू करता येईल का याचा नक्की आम्ही प्रयत्न करू, एवढे या ठिकाणी मी मनोगत व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
माझं नाव ओमकार श्रीकांत कुंभार. कोष्टी कला महोत्सवामध्ये मी सहभागी झालेलो आहे. इथे वेगवेगळ्या प्र इथे मी स्टॉल लावलेला आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या पोट्रीच्या वस्तू मिळतात व इथं लाईव्ह डेमो पण देतो. कोष्टी कला महोत्सवामध्ये मला चांगलं व्यासपीठ मिळालं व मी त्यांचा आभारी आहे.
नमस्कार, माझं नाव श्रीरंग मोरे. मी इचलकरंजी येथील हिराराम गर्ल्स हायस्कूल येथे कला शिक्षक आहे. बेसिकली हे जे potrait केलेलं आहे हे ऑइल कलर माध्यमात केलेलं आहे. तर हे लाईव्ह ऑइल कलर माध्यमातलं potrait करण्यासाठी किमान एक दीड ते पावणे दोन तास लागले. ह्याचं जे माध्यम असते ते किमान पंधरा दिवस न सुकणार अशा पद्धतीचं माध्यम असतं. त्यामुळं थोडंसं फोटोग्राफिकल आणि आर्टिस्टिक असं थोडंसं एक दोन भाग त्याच्यामध्ये पडतात. हे लाईव्हमध्ये जे केलेलं potrait असतं हे थोडंफार आर्टिस्टिक टाईपमध्ये मोडते आणि आपण जे फोटो painting वगैरे बघतो ते कमर्शियल ह्याच्यामध्ये मोडतात.
श्री देवांग समाज व हटकर कोष्टी सेवाभावी ट्रस्ट इचलकरंजी यांच्या वतीनं आपल्या इचलकरंजी शहरातील घोरपडे नाट्यगृहात कोष्टी कला महोत्सव दोन हजार चोवीस हा कालच उद्घाटन समारंभ झाला आणि त्यानिमित्तानं आपल्या समाजातील हर एक कलाकार, आपले कोष्टी समाज कलाकार यांनी आपल्या मनातील चित्रकला या नाट्यगृहात प्रदर्शित केलेली आहे. त्यातीलच आपले अ, Shrirang More sir, Ashoka high school Ichalkaranji चे सर श्रीरंग सर यांना त्यांच्या चित्रकलेच्या योगदानाबद्दल एक प्रमाणपत्र द्यायचं आहे. ते प्रमाणपत्र आपले देवांग समाजाचे उपाध्यक्ष श्री राजेंद्रजी सांगले यांच्या वतीनं हे प्रमाणपत्र द्यायचं आहे आणि मोरे सर यांनी त्या प्रमाणपत्राचा सन्मानपूर्वक स्वीकार करायचा आहे. अ, एक आकर्षक शिल्ड आणि प्रमाणपत्र अ, श्रीरंग सर यांनी स्वीकारायचं आहे. धन्यवाद.